श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या वास्तव्यामुळे अक्कलकोटास इंद्राच्या अमरावतीचे देववैभव प्राप्त झाले होते. स्वामी अक्कलकोटास येईपर्यंत अक्कलकोटास काहीही नावनिशाणी प्राप्त झाली नव्हती. ह्या गावाकडे कोणी येतही नव्हते. परंतु श्री दत्तावतारी स्वामी समर्थांच्या प्रदीर्घ वास्तव्यामुळे गावाला देवदुर्लभ वैभव प्राप्त झाले होते. शेकडो लोक दूरदूरहून स्वामींच्या दर्शनाला येत. त्याचा दृश्य परिणाम असा झाला की अक्कलकोटची बाजारपेठ माणसांनी फुलून गेली. गावचा व्यापार अनेक पटीने वाढला. कडबगाव नावाचे स्टेशन अक्कलकोटजवळ होते. पूर्वी त्या स्टेशनवर चिटपाखरू उतरत नसे. स्वामींची कीर्ती वाढली आणि रोज शे दीडशे माणसे ठिकठिकाणहून तिथे उतरू लागली. गावात मोठ्या प्रमाणात घोड्यांचे टांगे फिरू लागले. स्वामींचे अक्कलकोटास आगमन झाल्यापासून ते तीर्थक्षेत्र झाले. स्वामी अक्कलकोटास आल्यापासून संस्थानचे मालोजीराजे जणू संकटमुक्त झाले. स्वामी सर्व संकटे दूर करीत. काशीपासून रामेश्वरपर्यंतची भक्तमंडळी गावात येऊन स्वामींचे दर्शन घेऊ लागली. स्वामींची कृपा लाभावी म्हणून लोक धडपडत राहायचे. स्वामीसुद्धा प्रत्येकाची भक्तिपात्रता पाहून मेहेर नजर करायचे. प्रत्येक भक्ताला चमत्काराचा अनुभव यायचा. स्वामी दिवसभर अक्कलकोटात फिरत राहायचे. कुठल्याही भक्ताच्या घरी अचानक प्रकट व्हायचे. लोकांची खात्री पटली होती की आपल्याशी प्रत्यक्ष बोलणारे, हसणारे, प्रसंगी लहान मूल होऊन मुलासारखे खेळणारे हे देवस्वरूप केवळ आपल्या परमभाग्याने प्रकट झाले आहे. सकाळ संध्याकाळ भक्तमंडळी स्वामींची आरती करीत तेव्हा भास व्हायचा की आपण प्रत्यक्ष स्वर्गातच आहोत. एवढे वैभव आरतीच्या वेळी लोक प्रत्यक्ष अनुभवायचे. महाराज परमेश्वर आहेत ह्याची जाणीव लोकांना झाली होती. कुणीही आर्तभक्त दर्शनाला आला की स्वामी त्याला त्याच्या उपास्य देवताच्या रूपात दर्शन द्यायचे. त्यामुळे प्रत्येक भक्त अक्षरशः भारावून जायचा. प्रत्येकाला वाटायचे की स्वामींचा सहवास संपूच नये. चालणारा, बोलणारा आणि आपले ऐकणारा भगवंत अक्कलकोटात प्रकट झाला आहे. ही स्वामींची कीर्ती सर्वदूर पसरली होती. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी अंतःकरणपूर्वक सांगते की विषयोपभोगात तात्कालीन सुख शरीराला लाभते, परंतु ते सुख शाश्वत नसते, कारण बाह्य वस्तूंवर ते सुख नेहमी अवलंबून असते. विषय संपुष्टात आला की सुखाची समाप्ती होते. मन पुन्हा नव्या वस्तूचा शोध घेऊ लागते. ह्याचा एक अर्थ असा की परावलंबी सुख नेहमी संपुष्टात येते आणि महत्त्वाचे म्हणजे ते खोटे आणि भ्रामक असते.
त्यापेक्षा प्रत्येकाने फक्त भगवंत सुखाचा अनुभव घ्यावा. कारण एकदा का भगवंत प्रसन्न झाला की त्या सुखाला मर्यादा राहत नाही. भगवंत तुम्हाला एवढे भरभरून देतो की दोन्ही हातांची ओंजळ सतत भरून वाहत राहते. मन सदैव आनंदी राहते. केवळ भगवंत चिंतन आणि अखंड नामस्मरण हे सुखाचे महादरवाजे आहेत, हे कधी विसरू नका. कारण एकच, आपल्याबरोबर भगवंत आहे. तो आपल्या प्रत्येक श्वासात नांदतो आहे ह्याची जाणीव माणसाला जगण्याचा आनंदी बळ देते.